गंगापूर खुलताबाद विधानसभा मतदारसंघातील वाळूज औद्योगिक वसाहतीत निलेश सोनवणे यांनी मतदारांशी बोलताना सांगितले की जी व्यक्ती आपल्याला विकासासाठी पाहिजे ती व्यक्ती आता आपल्या समोर आहे, त्यामुळे योग्य उमेदवार मतदारांनी निवडून द्यावा असे सांगत सोनवणे यांनी दोनही आमदारांवर सडकून टीका केली आहे.
तालुक्यात नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहून या ठिकाणी मतदारांशी बोलताना सोनवणे यांनी उमेदवार कसा असावा आणि जनतेच्या हिताचा जो विचार करील तोच उमेदवार मतदारांनी निवडून द्यावा, आता ती वेळ आली आहे, त्यामुळे प्राध्यापक सुरेश सोनवणे यांना निवडून द्यावे, कारण ते उच्च शिक्षित आहे आणि त्यांनी घराघरातील मुलांना नोकरीला लावून देण्याचे आश्वासन दिले. तसेच त्यांनी आपल्या संस्थेच्या माध्यमातून मुलांना नोकरीला देखील लावले. त्यामुळे मतदारांनी या गोष्टीकडे लक्ष देऊन मतदान करावे असे निलेश सोनवणे यांनी मतदारांशी बोलताना सांगितले आहे. या ठिकाणी मतदारांनी आपल्या प्रभागातील समस्या मांडल्या. यावेळी वाळूज एम I D सीतील समतानगर या ठिकाणी नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
असं ते झालं असेल, मतदान कोणाला केलं हे आम्हाला सांगता येईल, ती राजकीय घटना आहे बरं का, घटनेच्या विरोधात मला जायचं नाही. आणि खरोखर शिकलेले विद्यार्थी जर असत तर खरोखर कोणत्याही आमदारांनी दोन्ही बी कुठल्याही प्रकारचं काम केलेलं नाही जेवढं अकॅडमीच्या माध्यमातून सोनवणे सरांनी केलेलं आहे. हे वाटत तुम्हाला कडू वाटत, त्यांना बी कडू वाटत का मोहन दाजी आपल्या विरोधात का बोलले?
नाही कडू आहेच नाही, सत्य बात आहे, सत्य
खरोखर सोनवणे सरांच्या आमच्या दलित विद्यार्थ्यांनी, आमचे दलित विद्यार्थी पोलीस कॉन्स्टेबल किंवा कोणत्याही तहसीलदार, तलाठी, हा याच्यामध्ये ते भरती झाले त्यांच्या माध्यमातून. हा आमदारांनी केले. आपल्या आमदाराचा रोड पहा कसा भरतोय.
अहो बम साहेबांनी
ते जाऊ दे.
ती ती आपण तिला दुर्गतीला जाण्याचा पूर्ण प्लान आपण स्वतः जिम्मेदार आहे. मला सांगायचं आहे की आपण पाचशे रुपये मिळत असेल, कोणाला शंभर रुपये मिळत असेल, तर पाचशे रुपये जर आपल्याला भेटत असेल तर त्याची पाच वर्षाची किंमत एका वर्षात जर बघितली तर शंभर रुपये होते. जर आपल्याला पाचशे रुपये कधी भेटले असेल मतदानाचे तर एका वर्षाचे शंभर रुपये झाले. आणि एका एका दिवसाचे जर आपण बघितलं तीनशे पासष्ट दिवस असतात, आपण जर त्या शंभर रुपयाला भागितले केलं तर सत्तावीस पैसे एका दिवसाची आपली किंमत आहे का?
सत्तावीस पैसे एका दिवसाला आपण कमवतोय, एका दिवसासाठी आपलं मत विकतोय आणि आपण चांगल्या लोकांपासून दुरवतोय. हा व्यक्ती आपल्या घरातला आहे, आपल्या दारातला आहे, आपल्या गावातला आहे, आपल्या जवळचा आहे, आपल्या खुलताबाद तालुक्यातील आहे, गंगापूर तालुक्यातील आहे, हा आपला भूमिपुत्र आहे. अशा व्यक्तीला जर आपण निवडून दिलं तर उद्याचं सोनेरं भविष्य आपल्या मुलांचं, बाळाचं, आपल्या विकासाचं होणार आहे. आणि हा खरा शाश्वत विकास आहे. एका घरात जर एखादा व्यक्ती लागला, जर तो एखादा परमनंट बेसवर असला, तीस चाळीस पन्नास हजाराची नोकरी जर असली तर कमीत कमी त्या घरातलं सुख स्वप्न सगळं व्यवस्थित होतं. आणि हे काम सुद्धा अशा आमदारांनी केलेलं नाहीये. पंधरा पंधरा वर्ष सत्ता भोगली. मला तर वाटतं आता यांना यांना घरची दिशा दाखवण्याचं काम आलेलं आहे. तर तुम्ही एवढं करा, यावेळेस विकासाला मत द्या, यावेळेस चांगल्या व्यक्तीला मत द्या, यावेळेस आपल्या सुनेऱ्या बालकाच्या भविष्यासाठी मत द्या, चांगल्या विकासासाठी, शाश्वत विकासासाठी मत द्या, जेणेकरून आपल्याला कोणत्याही लोकांकडून ठग खरी होणार नाही. मला सांगायचं एक आहे की आता येणारा दुसरा आमदार आहे, तो बी सतरा वर्षाचा आहे. त्यानं बाहेरच्या जिल्ह्यातून आपल्या इथं लढण्याचं कारण काय? खुलताबाद आणि गंगापूरच या ठिकाणी लढण्याचं कारण काय? सतरा वर्ष आमदार राहिलेला आहे ना, तो बी सात सात जिल्ह्याचा आमदार आहे. ज्यांनी सात जिल्ह्याचा होऊ शकला नाही तो आपल्या खुलताबाद आणि गंगापूरचा काय होणार आहे? तर मला एक सांगायचंय की आपल्या भूमिपुत्राला निवडून द्या. यावेळेस त्याचं स्वप्न म्हणजे तुमचं स्वप्न असणार आहे.
प्रतिनिधी Ramesh Netke, N T V news Marathi, Gangapur, Chhatrapati Sambhajinagar.